माझा धाकटा भाऊ 2017मध्ये ऑफ झाला, तर त्यानंतर आम्ही त्याच्या नावावरती हे आहे नॉनस्टॉप बडबड. आपल्या घरी जे लहानगे असतात किंवा छोट्या बेबी, आईचा लाडोबा आणि बाबांची लाडू. आपल्याकडे महाशिवरात्रीचा उत्सव येणार आहे, तर महाशिवरात्रीसाठी माझ्याकडे ह्या डिझाईन्स अवेलेबल. तर फ्रंटला ही मिनिमल डिझाईन आणि माझ्यासाठी हे आहे फर बेबीज ब्रदर, ओके. आणि माझ्या पेटसाठी ह्या आपल्या ज्या नॉर्मल बनियान असतात त्या नाही आहेत. ही डिझाईनसुद्धा माझी टॉप सेलरपैकी एक आहे. गृहप्रवेश असतो किंवा कोणाकडे सत्यनारायण पूजा असते किंवा कोणाचा आणखीन काही धार्मिक, हे माझ्याकडे गिफ्टिंगमध्ये पण अवेलेबल आहेत. एनिमी किचन, तुम्हाला गिफ्टिंगमध्ये लिप्पन आर्ट्सच्या पण व्हरायटीज मिळतील. या हँडमेड डिझाईन्स आहेत. तर माझ्याकडे ह्या सगळ्या कॅरेक्टर्सचे टेबल टॉप्स अवेलेबल आहे. हॅरी पॉटर असो किंवा गारफिल्ड असो. आमच्या वेबसाईटवरून जर तुम्ही परचेस केलं, हा QR code आहे, ह्याच्यावरून तुम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर दुर्गे. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता पाहायला गेलं की आता आपले सण तर येतातच आहेत, गुढीपाडवा, महाशिवरात्री असे बरेच सण आपले लागोपाठ येत आहेत. तर त्यासाठी आपल्याला बरेच सारे असे प्रिंटिंग स्टाईलचे टी शर्ट्स हवेत. तर त्यासाठी आपण आलो आहोत बोरिवली पश्चिमेला निनाद क्लोथिंग्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला कस्टमायझेशन प्रिंट्स पाहायला मिळतील. सोबतच तुमची काही कस्टमायझेशन प्रिंट असेल तीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला करून मिळेल. ते आपण आज या व्हिडिओच्यामधून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि या ताईंच्याकडनं बाकीची सगळी आपली माहिती जाणून घेऊया. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. चला भेटूया आपण व्हिडिओमध्ये.
नमस्कार, माझं नाव स्नेहा मयेकर आणि मी निनाद क्लोदिंग शॉपमध्ये हे माझं स्वतःचं शॉप आहे. ही माझी मम्मी नंदिनी अविनाश मयेकर. आम्ही दोघी हे शॉप रन करतो. आमच्याकडे लहान मुलांपासून म्हणजे न्यू बॉर्न बेबीपासून ते 60 वर्षाच्या माणसांपर्यंतचे टी शर्ट्स अवेलेबल आहेत. आम्ही टी शर्ट्समध्ये वेगवेगळ्या व्हरायटीसुद्धा सेल करतो. आमच्याकडे round neck plain, round neck printed, round neck sleeveless, round neck full sleeve, त्याचप्रमाणे कॉलर नेक आणि कोट सेट्स पण अवेलेबल आहेत. मोठ्या माणसांच्या टी शर्ट्सबद्दल म्हणायचं झालं तर आमच्याकडे एक्स्ट्रा स्मॉल साईजपासून ते 7XLपर्यंतच्या सगळ्या साईज अवेलेबल आहेत. 3XL to 7XLचे टी शर्ट्स आम्ही प्री ऑर्डर घेतो. जर तुम्हाला हवं असेल प्रिंट करून तर तुम्हाला 10 दिवसांपूर्वी ऑर्डर द्यावी लागते. आम्ही आमच्या वेंडरकडून मागून घेतो. तर सांगायचं स्टार्ट मी करते माझ्या ब्रँडपासून. माझा जो ब्रँड आहे निनाद क्लोदिंग, हा माझ्या धाकट्या भावाच्या नावावरती आहे आणि माझा धाकटा भाऊ 2017मध्ये ऑफ झाला, तर त्यानंतर आम्ही त्याच्या नावावरती हे टी शर्ट्सचे ब्रँड सुरू केले आहे.
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आमच्याकडे भरपूर प्रमाणात मराठी प्रिंट्स अवेलेबल आहेत. मराठीमध्ये माझ्या 5 अशा डिझाईन आहेत ज्या लहान मुलांमध्ये तुफान खप होतो. म्हणजे लिटरली आमचा स्टॉक भरल्यानंतर 2-3 दिवसातच आमचा सगळा स्टॉक रिकामा होतो. अशा डिझाईन आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे आहे नॉनस्टॉप बडबड. आपल्या घरी जे लहानगे असतात किंवा छोट्या बेबीज असतात त्या आपल्याला भरपूर प्रश्न विचारून भंडावून सोडतात, तर हे त्यांच्यासाठी डिझाईन मी बनवलेलं आहे. त्याचप्रमाणे नवीन आहे मस्का मारण्यात एक्सपर्ट. आता कुठचं छोटं बाळ असेल की जे आपल्याला मस्का मारत नाही, तर फक्त एक त्याच्यासाठी इम्प्रेसिव्ह म्हणून मस्का मारण्यात एक्सपर्ट हे बनवलं आहे. त्याचप्रमाणे जे न्यूबॉर्न्स बेबी आहेत तर त्यांच्यासाठी हे टी शर्ट्स आम्ही केलेले आहे. आईचा लाडोबा आणि बाबांची लाडूबाई. त्याचप्रमाणे असं काही स्पेसिफिक नसेल, तुम्ही काका, मामा, मावशी, आत्या असाल तर गोड वाईब्स म्हणून तुमच्या छोटुल्यासाठी हे टी शर्ट तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याचप्रमाणे मोठ्या माणसांमध्ये आता आपल्याकडे महाशिवरात्रीचा उत्सव येणार आहे, तर महाशिवरात्रीसाठी माझ्याकडे ह्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. आता काही काहींना फ्रंट बॅक पण हवे असतात, तर फ्रंटला ही मिनिमल डिझाईन आणि बॅकला ही मोठी डिझाईन. आता कोणाकोणाला असं वाटेल की ही डिझाईन इम्प्रेसिव्ह आहे आणि ही पुढेच हवी आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही कंबाईनमध्ये एकच डिझाईन पुढच्या बाजूला. अशा प्रकारे भरपूर डिझाईन्स प्रत्येक सणाला किंवा काही नवीन विशेषण आले तर त्यासाठी आमच्याकडे कलेक्शन्समध्ये अवेलेबल असतात. एक्स्ट्रा स्मॉल ते 7XL, 3XL to 7XLसाठी फक्त आधी ऑर्डर करावी लागते, बाकी सगळे आपल्याकडे रेडी असतात. 3 ते 4 दिवसात तुम्हाला हे तुमच्या डिझाईन्स प्रिंट करून अवेलेबल होतात. माझी वेबसाईट पण आहे www.ninadclothing.com. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या आवडीची डिझाईन, तुमच्या आवडीचा रंग आणि तुमची अवेलेबल साईज हे सगळे सिलेक्ट करून तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. तुम्हाला 7 दिवसांमध्ये ही ऑर्डर डिलिव्हर होते. आता हे आपण बघितलं की आपल्यासाठीचे टी शर्ट्स. आता माझ्याकडे आहेत तुमच्या पेटसाठी पण टी शर्ट. तुमचा डॉग असो, तुमची कॅट असो किंवा अजून कुठलाही प्राणी असो, इवन तुम्ही हम्मालासुद्धा टी शर्ट घालू शकता. तर ह्याच्यासाठी मी काय केलं आहे, मी माझ्या अंदाजाने माझ्याकडे माझा एक छोटासा मांजर आहे, त्याच्या आणि माझ्या पेअरिंगमध्ये असे मी टी शर्ट्स बनवलेत. ठीक आहे. आता माझ्यासाठी हे आहे फर बेबीज ब्रदर, ओके, आणि माझ्या पेटसाठी आहे क्युटी पाय, कारण तो माझा क्युटी पाय आहे, माझा आवडता प्राणी आहे की मी थकून भागून जेव्हा घरी जाईन तेव्हा तो माझ्यासाठी वेट करत असतो. सो त्याच्यासाठी एक छोटा सरप्राईज तो बनता आहे. तसंच आणखीन एक पेअरिंग केलेलं आहे फर बेबी सिस्टर आणि लाडोबा.
हे माझे पेरिंग झाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि मेन पॉईंट आहे माझ्या बिझनेसमध्ये की तुम्ही तुमचा टी शर्ट कस्टमाइज पण करून घेऊ शकता. करेक्ट, तुम्ही तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे तुमचे डिझाईन, तुमचा आवडता रंग सिलेक्ट करून कस्टमाइज करू शकता. माझा जो नंबर आहे 9869397300. परत रिपीट करते, 9869397300. यावर तुम्ही तुमच्या डिझाईन्स पाठवू शकता. तुम्हाला कुठचा कलर, कुठच्या साईजचा टी शर्ट आणि काय डिझाईन हवं आहे हे तुम्ही मला पाठवू शकता. कुठल्याही साईजचा कुठलाही टी शर्ट मी कस्टमाइज करू शकते. मी स्वतः ग्राफिक डिझायनर आहे आणि मी 14 वर्ष ग्राफिक डिझायनिंगमध्ये जॉब केलेला आहे. 2022पासून मी ह्या बिझनेसमध्ये फुल टाईम आहे. तर तुम्ही माझ्या एक्सपर्टीजचा फायदा उचलून स्वतःसाठी टी शर्ट कस्टमाइज करून घेऊ शकता. ओके, आता मी तुम्हाला दाखवते की माझ्याकडे काय काय व्हरायटीज आहेत. माझ्याकडे आहेत स्लीवलेस टी शर्ट्स. ह्या आपल्या ज्या नॉर्मल बनियान असतात त्या नाही आहेत, ह्या स्लीवलेस टी शर्ट म्हणून वेगळा प्रकार आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडे आहे कॉलर टी शर्ट्स. ह्याच्यामध्ये पण जर तुम्हाला कॉर्पोरेट ब्रँडिंग करून हवी असेल किंवा तुमच्या पिकनिकसाठी हवे असतील तरीसुद्धा मी टी शर्ट कस्टमाइज करून देते. तसंच माझ्याकडे आहेत क्रॉप टॉप्स. मुलींना जे क्रॉप टॉप्स आपण हल्ली वापरतो ते पण माझ्याकडे आहेत. तुम्ही ह्यातही कस्टमायझेशन करून घेऊ शकता. हे काही ऑप्शन्स आहेत जे मी रेडी ठेवलेत डिस्प्लेला. आणि माझ्याकडे आहेत लहान मुलांचे स्लीवलेस. ही डिझाईनसुद्धा माझी टॉप सेलरपैकी एक आहे. भरपूर जण ही डिझाईन पण बुक करतात. तर हे स्लीवलेस पण आहेत लहान मुलांचे. लहान मुलांचे कॉलर नेक पण मिळतील, फुल स्लीव्स पण मिळतील. फुल स्लीव सध्या माझ्याकडे स्टॉकमध्ये नाही आहे म्हणून, नाहीतर मी तो पण डिस्प्ले केला असता. तर अशा प्रकारे हे माझ्याकडे कलेक्शन आहे. त्याचप्रमाणे आता आपण गिफ्टिंग सेक्शनकडे येऊया. आपल्याकडे जेव्हा एखाद्या प्रसंगी गृहप्रवेश असतो किंवा कोणाकडे सत्यनारायण पूजा असते किंवा कोणाचं आणखीन काही धार्मिक फंक्शन असतं, तर त्यावेळेला तुम्ही ह्या डिझाईन्स त्यांना गिफ्ट करू शकता. हे एकदम बेसिक आणि अफोर्डेबल प्राइसेसमध्ये आहेत. जर तुम्हाला तुमच्या फ्रेंड्ससाठी किंवा तुम्हाला तुमच्या कलिग्ससाठी गिफ्टिंग करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता.
माझ्याकडे कॉफी मग्स पण आहेत आणि त्याच्यावरती पण तुम्ही तुमचं कस्टमाइज डिझाईन करून घेऊ शकता. आता हे एक पेटसाठी केलेलं आहे. त्यांच्याकडे त्यांचा पेट आहे मांजर, त्यांनी त्यांच्यासाठी करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात एक्सायटिंग पार्ट लहान मुलांसाठी, हे माझ्याकडे गिफ्टिंगमध्ये पण अवेलेबल आहेत. ॲनिमी किचन्स आहेत ह्या. Naruto, Dragon Ball Z, Demon Slayer, One Piece यासारखे भरपूर सारे किचन्स अवेलेबल आहेत. प्लस मार्वलचे हे ॲव्हेंजर्स पण अवेलेबल आहेत. तुम्ही हे सुद्धा माझ्या शॉपमधून घेऊ शकता. क्वालिटी खूप चांगली आहे, रेट एकदम मिनिमम आहे, काहीही इश्यू नाही ह्याच्यामध्ये. आणि अजूनपर्यंत तरी 3 वर्षात कुठलीही कंप्लेंट एखाद्या कस्टमरकडून आलेली नाही. अतिशय सुंदर आहेत, एकदम स्वीट आहेत. छोट्या छोट्या बर्थडे रिटर्न गिफ्टसाठी किंवा बर्थडेला गिफ्ट्स देण्यासाठी तुम्ही हे वापरू शकता. आता माझ्याकडे अजून एक व्हरायटी आहे, ही म्हणजे सरस्वती स्टँड्सची आहे. माझ्याकडे 2 सरस्वती स्टँड आहेत. माझ्याकडे फ्रीज मॅग्नेट्स पण असतात, पण हे अशा प्रकारे आता सध्या माझ्याकडे नाही आहे कारण ते संपलेले आहेत. आता मी एक्झिबिशन केलेलं त्यामध्ये तो स्टॉक सगळा संपलेला आहे. तुम्हाला गिफ्टिंगमध्ये लिप्पन आर्ट्सच्या पण व्हरायटीज मिळतील. Lippan arts frame, Lippan arts mandala circles, त्याचप्रमाणे हे तुम्हाला घरामध्ये लावायला पण अवेलेबल आहे. देवाऱ्यामध्ये किंवा आपण जेव्हा पूजा मांडतो, लक्ष्मीपूजन वगैरे, त्यावेळेला आपल्याला हे असे या प्रकारचे आसन लागतात, तर हे आसन पण आमच्याकडे स्वस्तामध्ये अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये अजून पण व्हरायटीज आहेत. हे बघा असे. शिवाय कारमध्ये किंवा पेटसाठी किंवा घरामध्ये पण आपल्याला काम करताना आपल्या पाठीला वगैरे ठेवायला असे पिलोज पण आमच्याकडे छोटेवाले अवेलेबल आहेत. त्यांचे पिलो कवर्स पण अवेलेबल आहेत. हे सगळे हँडमेड आहेत. हे बघा, हे सगळं अवेलेबल आहे. तुम्हाला गिफ्टिंगसाठी कुठलीही आयडिया असो किंवा तुम्हाला जर काही आयडिया हवी असेल की काय गिफ्ट करावं, कसं असावं, त्यासाठी पण माझ्याकडे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. प्लस माझ्याकडे डिझायनर जूट बॅग्स आहेत. हे बघा, या हँडमेड डिझाईन्स आहेत. तुम्हाला जर प्लेन हवे असतील तर प्लेनसुद्धा आहेत. अशा प्रकारच्या 3 साईजच्या जूट बॅग्स आहेत जे तुम्ही कोणाला गिफ्टिंगमध्ये, रिटर्न गिफ्टमध्ये किंवा हळदी कुंकूचं वाणमध्ये सुद्धा देऊ शकता. आता आपण जाऊया एनिमे फिगर आणि टेबल टॉप्सच्या कलेक्शनकडे. ओके, तर माझ्याकडे ह्या सगळ्या कॅरेक्टर्सचे टेबल टॉप्स अवेलेबल आहेत. ओके, 100 रुपीजपासून ते 1200पर्यंतचे सगळे व्हरायटी माझ्याकडे अवेलेबल आहेत. हॅरी पॉटर असो किंवा गारफिल्ड असो, ड्रॅगन बॉल झी असो, ॲव्हेंजर्स असो, एक्समॅन कॅरेक्टर्स असो, हे सगळे टॉईज तुम्हाला माझ्याकडे अवेलेबल होतील. नरुटोचे पण आहे, डेथ नोट आहे, त्याच्यानंतर रांजी आहे, जुजुत्सू कायसेन आहे, स्पाय फॅमिली आहे, शिनचॅन आहे. बऱ्याच प्रकारचे तुम्हाला इकडे अवेलेबल होतील. आमच्या वेबसाईटवरून जर तुम्ही परचेस केलं, हा QR code आहे, ह्याच्यावरून तुम्ही स्कॅन करून वेबसाईट ओपन करा. वेबसाईटवरून जर तुम्ही परचेस केलं तर तुमच्या फर्स्ट परचेसला ENTRY30 ENTRY30 हा कोड टाका आणि मिळवा 30% सूट तुमचे फर्स्ट परचेसवरती. तर असं ओव्हरऑल कलेक्शन माझ्याकडे आहे. Round neck T-shirts, printed T-shirts, plain T-shirts, त्याचप्रमाणे collar neck, full sleeve, raglan T-shirts हे सगळे अवेलेबल आहेत. तुम्हाला जसं अवेलेबिलिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही रिक्वायरमेंट मला सांगून कस्टमाइज पण करून घेऊ शकता. एकदा नक्की भेट द्या. माझं शॉप आहे निनाद क्लोदिंग. बोरिवली वेस्टला सुविद्या स्कूल आहे. त्या सुविद्या स्कूलच्या शेजारी शेअर रिक्षा स्टँडची एक गल्ली आहे. त्या गल्लीतून आत आलात की लेफ्ट हँड साईडला सेकंड सोसायटी गेटला माझं शॉप आहे, निनाद क्लोदिंग म्हणून. I hope तुम्हाला सगळं आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की माझ्या शॉपला भेट द्या किंवा जर घरून शॉपिंग करायची असेल तर www.ninadclothing.comवरती नक्की व्हिजिट करा. Thank you.
हा रोड आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड. या रोडनं तुम्हाला हा गोराई रोड नंबर 2ला आतमध्ये यायचं आहे. या रोडने तुम्ही सरळ आतमध्ये आलात ना, तुम्हाला लेफ्ट हँड साईडला सुविधा हायस्कूल दिसेल. तर या रोडने सरळ तुम्हाला आतमध्ये चालत यायचं आहे. ही तुम्हाला समोर शाळा दिसेल. याच रोडने तुम्हाला चालत यायचं आहे. या रोडने तुम्ही सरळ सरळ चालत आतमध्ये आलात ना, या रोडने तुम्ही सरळ सरळ चालत आलात ना, तुम्हाला समोरच दिसेल, समोरच तुम्हाला दिसेल निनाद क्लोथिंग.